नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्यसेवेच्या व्हिडिओ सेशनचा जो आपला विषय आहे तर तो आहे की राज्यसेवेची जाहिरात आली, जागा कमी आल्या, आता पुढे काय, अशा प्रकारचा आपला व्हिडिओ सेशनचा जो आहे तो विषय आहे. ठीक आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे ते दडपण आलेलं असेल आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे ते परीक्षेचं प्रेशर सुद्धा आलेलं असेल की आता पुढे काय करायचं आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या एक्झिक्यूट ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आता ह्या राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये तुमच्या ज्या ड्रीम पोस्ट आहेत म्हणजे डेप्युटी कलेक्टर असेल, डीवायएसपी असेल, तहसीलदार असेल, ह्या या कुठल्याही पदे या राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा मूड सुद्धा ऑफ जो आहे तो झालेला असेल. ठीक आहे, तरी सुद्धा आता ज्यांचं स्वप्नच एखादं गॅझेटेड अधिकारी म्हणजे एखादी गॅझेटेड पोस्ट मिळवण्याचं आहे, तुम्हाला तर परीक्षा देणं हे गरजेचंच आहे, कारण तुमचं स्वप्नच ते आहे की मला एखादं क्लास वन अधिकारी जे आहे ते बनायचं आहे. ठीक आहे, पण काही जे स्पेसिफिक त्या पोस्टच मला पाहिजे तर हे तुम्ही कन्सिडर करून करत असाल तर आत्ताच्या तरी जाहिरातीमध्ये अजून तशा आपल्याला जागा ज्या आहेत म्हणजे डी सी डेप्युटी कलेक्टरच्या असतील, तहसीलदारच्या असतील किंवा डीवायएसपीच्या असतील, ह्या जागा तर या जाहिरातीमध्ये सध्या तरी दिसत नाहीत. आता मुख्य परीक्षेला वाढल्या तर ती नंतरची बाब आहे. ठीक आहे, तरी सुद्धा ह्या गोष्टी कुठे तर तुम्ही साईडला ठेवा. जितकी एक्झाम आली, जितक्या पोस्ट आल्या तर जागा तरी कमी आहेत. ठीक आहे, पण या पुढे मागे मुख्य परीक्षेला आजपर्यंत आयोग काय करतं, राज्यसेवेच्या जाहिरात शक्यतो सुरुवातीला कमी येते, नंतर मुख्य परीक्षेनंतर जागा ज्या असतात त्या वाढलेल्या आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे जाहिरात किती पोस्ट आहेत काय आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता कुठेतरी साईडला ठेवा आणि मला इथून पुढे जे काही सांगायचंय हे तुम्ही जरा केअरफुली तुम्ही ऐका. तर कालच मी एक व्हिडिओ बनवलेला होता की इथं कंबाईन मुख्य परीक्षेचा कट ऑफ जे आहे हे तीनशेच्या पार लागत आहे आणि तुम्ही काय करतात, दुपारी मी जो आहे तो हा व्हिडिओ बनवला एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मी हा व्हिडिओ जो होतो तो बनवलेला. त्यांनी जवळपास संध्याकाळीच आयोगाने जे आहे ते जाहिरात जी आहे ती अपलोड जी आहे ती केलेली होती. आता हे जे हे जे कट ऑफ बद्दल मी जे बोललेलो आहे हे एएसओच्या कट ऑफ बद्दल जे आहे ते मी बोललेलो आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एएसओचं कट ऑफ एवढं लागलं होतं कारण जागा ज्या होत्या त्या जर बघितलं तर एएसओच्या सुद्धा जागा कमी होत्या. ठीक आहे, आणि जर एस टी आयचे जरी तुम्ही कन्सिडर केल्या तरी कट ऑफ जे आहे हे अबोव्ह टू एटी प्लस किंवा टू सेव्हन्टी प्लस जे आहे ते कट ऑफ जे असतं हे जाऊ शकतं. ओपन जनरल कॅटेगरी बद्दल मी बोलतोय. ठीक आहे, त्याच्यामुळं मी एक स्पेसिफिक टार्गेट घेऊन याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये जे होतं ते रियालिटी बेसला पकडून चाललेलो होतो, कारण तुम्ही प्रत्येक वेळी आयोगाकडून अशा अपेक्षा ठेवू शकत नाही की बाबा तीन हजार जागा येतील, चार हजार जागा येतील, पाच हजार जागा येतील. आपण प्रत्येक वेळेला असं कन्सिडर करू शकणार नाही. त्याच्यामुळे ज्या काही जागा येतील, मग भले आता चाळीस जागा येतील, पन्नास जागा येतील किंवा काही असतील त्या जागा, त्याचं मेरिट चेस करणं हे आपलं काम आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्हाला इथं कट ऑफ जो आहे तो लक्षात ठेवला पाहिजे. आणि तुम्ही जर स्वतःहून जर म्हणत असाल की इतकं कट ऑफ कसं काय लागेल, हे कसं काय होईल, एवढ्या जागा आल्या किंवा नाही आल्या, जर जागा कमी आल्या तर मग आता काय करणार? आता राज्यसेवेच्या तर ओपनला जवळपास पन्नासच जागा येतात सगळ्या पोस्ट मिळून, मग तिथे तुम्ही काय करणार? तर त्या पन्नास मध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन जे आहे हे तुम्हाला ऍक्च्युअली त्या पन्नास ह्यांच्या पोस्टची कॉम्पिटिशन नाही, कॉम्पिटिशन हे तुमचं स्वतःच्या इम्प्रुव्हमेंट, मार्क्स इम्प्रुव्हमेंटचे तुमचं कॉम्पिटिशन जे आहे ते ठरणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्कोअर करणं हे आपल्या या परीक्षेमध्ये गरजेचं असतं. मग तुम्ही ती कंबाईनची परीक्षा द्या किंवा राज्यसेवेची परीक्षा द्या, म्हणजे तुम्हाला स्कोअर कसा तुमचा जास्त होईल हे तुम्हाला बघणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, कारण आपण अपेक्षाच ठेवू शकणार नाही की एक हजार जागा राज्यसेवेच्या निघतील किंवा कंबाईनच्या सुद्धा जर अशा सिक्वेन्सनी जर जागा आल्या तर मग त्यावेळेला तुम्ही काय करणार, असा विषय. म्हणजे ज्यावेळी मी रियालिटी वरती बोलतोय तर काही विद्यार्थ्यांना ते रुचत नाही की रियालिटी इतकं रियालिटी तुम्ही कसं बोलू शकता, किंवा मला कुणाला भ्रमामध्ये ठेवायला आवडत नाही मुळातच. त्याच्यामुळे तुमचा कट ऑफ किती जास्त लागेल, तुम्हाला मार्क्स कसे जास्त पाडता येतील याचा तुम्ही राज्यसेवेची परीक्षा असू दे किंवा कंबाईनची परीक्षा असू दे ह्याच्यामध्ये तुम्ही विचार करायला पाहिजे. नाहीतर तुम्ही पहिल्यांदा जर तुमच्या मनामधून हरलेला असाल की बाबा एवढ्या जागा आल्यानंतर तरच माझं काम होईल, एवढ्या जागा आल्यावर तरच माझं काम होईल, तर मग तसं तुम्ही ऑलरेडी तुमच्या मनामधूनच हरलेला आहात, तर पुढे जाऊन तुम्ही कसं करू शकणार, फाईट कसं करू शकणार? मग जागा कमी आल्यानंतर तुम्ही काय परीक्षा द्यायचं बंद करणार आहात का राज्यसेवेची आणि कंबाईनची? कारण तुम्ही तुमचं ड्रीम ठरवूनच तुम्ही ह्या परीक्षेमध्ये आलेला आहात की मला एखादी एस टी आयची पोस्ट असेल, मला एखादी असिस्टंटची असेल, मला एखादी पी एस आयची पोस्ट असेल किंवा मला राज्यसेवेतून एखादी पोस्ट असेल, ती मला एखादी पोस्ट काढायची आहे. मग त्याच्यामध्ये जर जागा कमी आली तर तुम्ही तर तुम्हाला ते मेरिट चेस करणं गरजेचं आहे. तर त्याच्या संदर्भामध्येच मी याच्यामध्ये बोललेलो आहे, भले जागा जास्त आल्या किंवा कमी आल्या, ठीक आहे, जास्त आल्या तर थोडंसं कट ऑफ कमी होईल, याच्या व्यतिरिक्त काय होणार नाही. पण जर तुम्हाला सेफ राहायचं असेल तर सेफ स्कोअर ठेवूनच तुम्ही याची लढाई जी आहे ती एमपीएससीच्या परीक्षेची तयारी जी आहे ही तुम्हाला करावी लागणार आहे. हे मी तुम्हाला आत्ताच कळकळीची विनंती करून तुम्हाला मी सर्वांना सांगतोय. ठीक आहे, गाफील अजिबात तुम्ही कुठल्याही बाबतीमध्ये रिस्क घेऊ शकत नाही. इतका माझा स्कोअर व्हायला पाहिजे जेणेकरून मी सिक्युअरच होऊन जाईल, माझी एखादी पोस्ट सिक्युअर होऊन जाईल. कंबाईनच्या मुख्य परीक्षा दिल्यानंतर मग तुम्ही एस टी आयची द्या, एएसओ ची द्या किंवा ग्रुप सीच्या कुठल्याही एक परीक्षा द्या, त्याच्यामध्ये आजपर्यंत जे कट ऑफ आहे ते कट ऑफ तुमच्या तिथून पुढे तुम्हाला पंधरा ते वीस मार्क्स हे एक्स्ट्राच पाहिजे तर आणि तरच तुमचं सिलेक्शन जे आहे त्याच्यामध्ये होऊ शकतं. मग जागा जर कमी आल्या तर शेवटी कमी झाल्यानंतर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले मेरिट जोपर्यंत चेस करणार नाही तो म्हणजे जे परीक्षेला तुम्हाला मिळणारे मार्क्स जे आहेत मुख्य परीक्षेचे हे जोपर्यंत तुम्ही चेस करणार तोपर्यंत तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. तुम्ही जर गाफील राहिला तर त्या गोष्टी सगळ्या कुठेतरी अवघड होऊन जाणार आहेत. म्हणून तुम्हाला मी काय म्हटलं होतं या व्हिडिओमध्ये, जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. जास्त जागा आल्या आपल्यासाठी फायद्याचंच आहे, पण कमी जागा आल्या याचा अर्थ आपण ती परीक्षा देणार नाही असं त्याचा अर्थ होणार नाही. तुम्ही परीक्षा ही देणारच आहे, नाही परीक्षा दिली तर वर्ष वाया जाऊ शकतं, म्हणजे तुम्ही घेतलेली मेहनत ती वाया जाऊ शकते. त्याच्यामुळं जागा जितक्या येतील त्या जागेमधून एखादी पोस्ट मिळवण्यासाठी तुम्हाला मेरिट जे आहे ते तुम्हाला चेस करणे हे गरजेचंच आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं जे तुमचा फोकस्ड स्टडी आहे तो चांगल्या पद्धतीने करून आयोगाला अभिप्रेत असलेला अभ्यास तुम्ही करून एखादी चांगली जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील याचा तुम्ही विचार करा. जागा किती आहेत काय आहेत हे सगळं सोडून द्या. आता जास्तीत जास्त तुम्हाला मार्क्स कसे पडतील याचा तुम्हाला विचार करणं फार गरजेचं आहे एमपीएससीच्या परीक्षेमध्ये, लक्षात घ्या. ठीक आहे, भले तुमच्या कॅटेगरीची एक पोस्ट आहे, भले तुमच्या कॅटेगरीच्या दहा पोस्ट आहेत, आता तुम्हाला गॅरंटी आहे का एक हजार जरी आलं तरी तुमचं काम होणार आहे? कारण आता जवळपास सात हजारच्या क्लर्क अँड टायपिस्टच्या जागा होत्या, सगळेच मुलं क्वालिफाय झाली का हो? सगळीच क्वालिफाय नाही झाली, काही जण त्याच्यामधून निघून गेले. ठीक आहे, म्हणजे पूर्वमधून काही निघून गेले, आता मुख्यमधून काही निघून जातील. म्हणजे काय थोडक्यामध्ये ज्यांचा अभ्यास चांगला आहे, ज्यांचा स्कोअर चांगला आहे तेच मुलं सिलेक्ट होणार त्याच्यामध्ये. जागा जास्त आल्या म्हणून तुमचं सिलेक्शन होईल का हे आपण सांगू शकत नाही. फक्त एक शक्यता राहते, तुमच्या मनाला थोडंसं समाधान राहतं की जागा जास्त आहेत, माझा नंबर कुठेतरी लागून जाईल. पण जर जागाच कमी आली, आयोगाने जागा कमी काढल्या तर मग त्यावेळी काय करणार? असा सुद्धा तुम्हाला दुसरा विचार, पर्याय विचार करून तुम्ही ठेवला पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही असं नाही कन्सिडर करू शकणार की एक हजार जागा येतील, दोन हजार जागा येतील, तीन हजार जागा येतील, असं आपण प्रत्येक वेळेला नाही कन्सिडर करू शकणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जास्तीत जास्त तुमचा स्कोअर कसा होईल ह्याकडे सर्वांनी फोकस जो आहे हा तुम्ही ठेवला पाहिजे. Maths, reasoning, current affairs, science ह्या विषयाशिवाय तुमची प्रिलिम जे आहे हे तुमची निघू शकणार नाही. ह्या विषयाकडे तुम्हाला वेटेज जे आहे ते दिलं पाहिजे. याच्यावरती तुमची कमांड या विषयांवरती असणं फार गरजेचं आहे. म्हणजेच तर आणि तर तुमची पूर्वपरीक्षा जी आहे किंवा मुख्य परीक्षा आहे ही कुठेतरी म्हणजे कंबाईनची मुख्य परीक्षा, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असेल, ही कुठेतरी तुमची निघून जाण्यामध्ये तुम्हाला हे विषय जे असतील ते तुम्हाला हातभार लावतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी मनापासून केअरफुली जे आहे ते तुम्ही ऐकत चला, इम्प्लिमेंट करत चला, निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता ठीक आहे, जागा कमी आल्या राज्यसेवेच्या, तर आता पुढे काय केलं पाहिजे? तर प्रत्येक वेळी आपल्याला अपेक्षित अशी जाहिरात जी आहे ही एमपीएससीच्या एमपीएससीच्या मार्फत येईलच हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळं जागा भले जरी कमी आल्या तरी तुम्हाला ती सिच्युएशन जी आहे ही तुम्हाला ऍक्सेप्ट करावीच लागेल. आणि त्या जितक्या जागा असतील, जितक्या तुमच्या कॅटेगरीच्या पोस्ट असतील, मग भले तुम्ही जनरल ओपन जनरलमध्ये असाल किंवा एस सी मध्ये असेल, एस टी मध्ये असेल, ओबीसी मध्ये असेल, त्याच्यामध्ये फाईट करून तुम्हाला एक तरी पोस्ट जी आहे ही तुम्हाला काढण्यासाठी डेफिनेटली शंभर टक्के प्रयत्न करावे लागतील, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि जर तुम्ही म्हणत असाल जागा अजून जास्त वाढतील, हे होईल ते होईल, असल्या ह्या आता विचार करणं हे तुम्ही सोडून द्या कुठेतरी. जे सिच्युएशन आहे त्याला फेस करणं हे आपलं काम आहे. अधिकारी बनल्यानंतर बऱ्याचशा सिच्युएशन तुमच्या समोर येणार आहेत, त्या सिच्युएशनला फाईट देण्यासाठीच ही एक शक्यता आहे असं समजून तुम्ही अभ्यास जो आहे तो सुरू करून एखादी तरी पोस्ट काढणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे ऍक्सेप्ट करा, जागा आता किती आली असतील किंवा काही कशी जाहिरात आलेली असेल ते तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि अभ्यास जो आहे तो तुमचा कंटिन्युअसली ठेवा. ठीक आहे, त्याचा फायदा तुम्हाला राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये नाही झाला तर कंबाईनच्या परीक्षेमध्ये डेफिनेटली त्याचा फायदा होईल. त्याच्यामुळे एक दार बंद झालं तर दुसरं दार तुमच्यासाठी कायमस्वरूपी ओपन राहणार आहे. त्याच्यामुळे जागा किती येतील काय होईल आता हे थोडंसं साईडला ठेवा.
सिच्युएशन ऍक्सेप्ट करायची, अभ्यास चांगला करायचा, जास्तीत जास्त स्कोअर कसा होईल आपला हे तुम्हाला बघायचं आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला अपेक्षित असणारी जाहिरात पडेल हे आपण अजिबात इथून पुढे सांगू शकणार नाही, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो. त्याच्यामुळे ज्या जागा येतील त्यामध्ये बसण्याचं मेरिट जे आहे तितकं तुम्हाला स्कोअर जो आहे हा तुम्हाला करणं क्रमप्राप्त ठरणार आहे. तर आणि तरच तुमची एखादी पोस्ट जी आहे हे एमपीएससीच्या परीक्षेमधून म्हणजे आत्ताच्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये तुम्हाला मिळून जाऊ शकते. ठीक आहे, तर पहिल्यांदा सिच्युएशन ऍक्सेप्ट करा. जोपर्यंत तुम्ही मनापासून एखादी सिच्युएशन ऍक्सेप्ट करत नाही ना की बाबा हा आता इतक्या जागा आहेत, आपल्याला इतकं मेरिट जे आहे ते चेस करावंच लागणार आहे, आपल्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही, तर त्या पद्धतीनेच तुमचे डिरेक्शन जे आहे ते ऑटोमॅटिकली चेंज होऊन जाईल आणि तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करून चांगला स्कोर तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये नक्की करून तुम्ही एखादी तरी पोस्ट जी आहे ती काढू शकता. ही गोष्ट पहिल्यांदा तुमच्या आधी मनामध्ये ऍक्सेप्ट तुम्ही करायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की मार्क्स कसे वाढतील याकडे लक्ष द्या. भले जागा कितीही असू देत, मग मग आता कंबाईनची सुद्धा जाहिरात लवकरच पडेल, त्याच्यामध्ये हजार जागा येतील, पंधराशे जागा येतील किंवा दोन हजार जागा येतील, पण मी जे तुम्हाला कट ऑफ सांगितलेलं आहे ते मार्क्स कंबाईनचे मुख्य परीक्षेचे मार्क्स जे असतील हे तुम्ही लक्षामध्ये कायम ठेवा की बाबा इतकं माझं टार्गेट राहिलं पाहिजे की जेणेकरून मी सिक्युअरच व्हायला पाहिजे एखादी मुख्य परीक्षा दिल्यानंतर. आता जागा जास्त आल्या तर ते खाली खाली येईल, पण सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला, मी जे तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलं त्या गोष्टीचा कुठे जर तुम्ही विचार करा आणि तितके मार्क्स तुम्ही स्कोअर करण्याचा शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. आणि इथून पुढे मार्क्स कसे पडतील आपल्याला याकडे सर्वांनी लक्ष जे आहे हे दिलं पाहिजे, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो. तिसरी गोष्ट आहे की पीवायक्यू जास्तीत जास्त तुम्हाला सोडवायला पाहिजेत. मग तुम्ही राज्यसेवेच्या आता पूर्वपरीक्षा देणार आहात किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार आहात, पीवायक्यू शिवाय तुम्हाला आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतं हे तुम्हाला समजणार नाही. नुसताच जर तुम्ही पुस्तकावर पुस्तक वाचत बसलाय पण आयोगाने एखादा प्रश्न जर तुम्ही सोडवायला गेला तो तुम्हाला जर सुटत नसेल, याचा अर्थ तुम्ही अजून आयोगाच्या अभ्यासक्रमाशी मिळते जुळते किंवा त्याच्या प्रश्न विचारण्याच्या पद्धतीशी तुम्ही मिळते जुळते झाले नाहीत हे तुम्ही कुठेतरी समजून घ्या. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पीवायक्यू आयोगाचे झालेले तुम्ही सर्वांनी सोडवा, त्या त्या चॅप्टरवरचे भरपूर प्रश्न सोडवा, मगच तुमचा कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी जो आहे हा वाढून जाऊ शकतो. त्याच्यामुळे अभ्यास चांगला कशा पद्धतीने पीवायक्यू चा वापर करून माझा होईल हे तुमच्या डोक्यामध्ये सतत चक्र जे आहे ते सुरू असलं पाहिजे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आता विसरून जायचं, किती जागा आहेत काय आहे ते जरा थोडंसं कुठेतरी साईडला ठेवा आणि आपला अभ्यासक्रम आणि माझे मॅक्झिमम पीवायक्यू कशा प्रकारे चांगले बनतील फक्त याचाच विचार तुम्ही स्वतःला जो आहे हा करायचा आहे. ठीक आहे, नाही सतत जर तुम्ही विचार करत बसला की बाबा जागा कमी आल्या, जागा कमी आल्या, माझं कसं होणार, माझं होईल का नाही, माझं होईल का नाही, ते सगळं थोडंसं इग्नोर करून ठेवा. आता जे आहे ऍक्सेप्ट करायचं, जास्तीत जास्त पीवायक्यू ची प्रॅक्टिस करायची. आपलं सिलेक्शन होण्यासाठी आपल्याला मार्क्सच पाडावे लागणार आहेत जास्तीत जास्त, ते मार्क्स पाडण्यासाठी कशा प्रकारचे आपले प्रयत्न असले पाहिजेत याचाच तुम्ही सतत विचार जो आहे हा करायचा आहे आणि इथून पुढची लढाई जी आहे ती तुम्हाला सुरुवात करायची आहे. मग भले ती कंबाईनची असू दे किंवा राज्यसेवेची लढाई असू दे, पण तुम्हाला लढाई लढणं गरजेचंच आहे, लक्षात ठेवायचं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही मनातून हरत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. पण जर तुम्ही मनातूनच हरला तर सगळ्याच गोष्टीवरती पाणी फिरल्यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या होणार आहेत. त्याच्यामुळं मनातून हरू नका, लढायचं आहे आपल्याला. आपण सिच्युएशन ऑलरेडी स्वीकारलेली आहे असं मी कन्सिडर करतोय, तुम्ही सुद्धा स्वीकारलेली असेल. जेवढ्या आहेत ते ऍक्सेप्ट आहेत, पुढे आपल्याला लढलं पाहिजे, एखादी पोस्ट काढली पाहिजे, हे समजूनच तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील याकडे सर्वांनी लक्ष देऊन गांभीर्यपूर्वक पीवायक्यू ची प्रॅक्टिस करून तुमचा अभ्यासक्रम कसा चांगला होईल याचाच तुम्ही सतत विचार जो आहे तो करून ह्या लढाई जी आहे ती तुम्हाला जिंकायची आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. चौथा गोष्ट आहे की अभ्यासाचं प्रॉपरली नियोजन तुम्ही बनवलं पाहिजे. महिन्याचं नियोजन असेल, आठवड्याचं नियोजन असेल, दिवसाचं नियोजन असेल, हे सगळ्या गोष्टी तुमच्या कुठेतरी फिक्स असल्या पाहिजेत. विनाकारण घेत गेलाय तुम्ही लायब्ररीमध्ये एखादं पुस्तक घेतलंय, इतिहास तर इतिहासच वाचत बसताय, बाकीचे मग कुठं करंट अफेअर्स मागं पडते, मॅथ्स रिजनिंग कुठेतरी मागं पडते, तर असं करून चालणार नाही. एखादं प्रॉपर परफेक्टली नियोजन यासाठी असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही अभ्यासाचं नियोजन बनवत नाही तोपर्यंत तुमचं कुठलंही प्लॅनिंग जे आहे हे सक्सेसफुल होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे अभ्यासाचं नियोजन बनवा. आता जवळपास एकशे वीस दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. मी आता जो व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे, कदाचित थोडे एक दोन दिवस कमी सुद्धा झालेले असतील, तर तेवढे दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. तर ते किती चॅप्टर आहेत एका विषयामध्ये, एका चॅप्टरला किती दिवस आपल्याला डिवाइड होऊन येतात, त्याचं सगळं बसून कुठेतरी नियोजन तुम्ही प्लॅनिंग बनवा. आपले डेली स्टडी टार्गेटची सुद्धा बॅच आपली सुरू असते, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एनरोल होऊन तुम्हाला डायरेक्टली नियोजन मिळतं, त्या पद्धतीने तुम्हाला फॉलोअप जे आहे ते त्याचा तुम्हाला करायचा असतो आणि ते तुम्हाला अभ्यासक्रम जो आहे तो संपवायचा असतो. मात्र तुमची स्वतःच्या पद्धतीने सुद्धा तुमचं नियोजन जे आहे ते बनवू शकता. मग कुणाला सगळे विषय एकत्र घेता येत नसतील तर पंधरा दिवसाला एक विषय घ्या, एका महिन्यामध्ये एक विषय घ्या, कारण वेळ कमी राहिलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, वेळ कमी राहिलेला आहे आणि इतक्या कमी वेळामध्ये तुम्हाला सगळा सिलेबस जो आहे तो क्लिअर करायचा आहे. यासाठी ते नियोजन जे आहे ते प्रॉपर पद्धतीनं करणं फार गरजेचं असतं. आता ऑलरेडी संदर्भ पुस्तकावरती तुम्हाला बऱ्याचशा युट्यूब चॅनलवरती व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या सुद्धा चॅनलवरती ऑलरेडी मी संदर्भ पुस्तकाबद्दलचे व्हिडिओ टाकलेले आहेत. सगळी पुस्तकं सुद्धा तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. पुस्तकं एकदा बघा, त्यातली चॅप्टर लिस्ट बघा. प्रत्येक पुस्तकामध्ये काही चॅप्टर कॉमन असतात, त्यांची लिस्ट तुम्हाला बनवून त्यामधले सब पॉईंट्स बनवायचे आहेत, ते सब पॉईंट्स त्या त्या दिवशी तुमचा करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे आणि प्लस त्या चॅप्टरवरचे पीवायक्यू सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त सोडवायचे आहेत. थोडासा इंटरेस्ट घेऊन तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. ज्या वेळेला तुम्हाला वाचून बोर होतंय, आयोगाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका बघा, त्याचे अनालिसिस करायला सुरुवात करा, मॅथ्स अँड रिझनिंग घ्या, म्हणजे तुम्हाला इंटरेस्टिंग आपला अभ्यास कशा पद्धतीने बनेल ह्याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष ठेवून अभ्यास इंटरेस्ट प्लस चांगल्या प्रकारे आपला स्कोर कुठे वाढवू शकतो, कुठल्या मुद्द्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे, याचं नियोजन तुम्हाला जे आहे ते बनवायला पाहिजे. म्हणजे अभ्यासाचं नियोजन इतक्या परफेक्टली रित्या तुम्हाला बनवायचं की एकही दिवस इथून पुढे तुमचा वाया जाता कामा नये, एवढं तुम्हाला मी आता सांगतो. संदर्भ पुस्तकं परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे, एखादा मुद्दा लेखकांनी समजून दिलेला असतो परफेक्टरित्या आपल्याला काय आहे त्याच्यामध्ये, पण आयोगाला त्याच्यामधून काय अपेक्षित आहे हे तुम्हाला वाचल्यानंतर कळलं पाहिजे. आता इतिहासाचे एवढं पुस्तक मोठं असतात, ठीक आहे, त्यांनी ऑलरेडी ते हिस्ट्री जशी आपण म्हणतो, इतिहासच त्यांनी त्याच्यामध्ये सगळा मांडलेला असतो. तर त्यामधून आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतं ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला विचार करायला पाहिजे. बरं, हे कधी तुमच्या आकलन तुम्हाला जे क्षमता तुमच्यामध्ये येऊ शकते ज्यावेळी तुम्ही पीवायक्यूचे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करता. म्हणजे एकमेकांशी इंटरकनेक्टेड हे मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. इंटरकनेक्टेड मुद्द्यामधूनच तुम्हाला जास्तीत जास्त जे आहे त्या गोष्टी ह्या क्लिअर आउट होऊन जाणार आहेत. त्याच्यामुळे संदर्भ पुस्तक एखादा चॅप्टर वाचल्यानंतर म्हणून म्हणतात की पीवायक्यू बघा त्या चॅप्टरवरचे कसे पडलेले आहेत आणि स्वतःचं सुद्धा मग तुम्ही जरा डोकं जे आहे ते लावायचं आहे ते त्या मुद्द्यावरती कशा प्रकारे आयोग जे आहे ते प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, आणि पण नुसतं संपवायच्या मागे लागू नका, व्यवस्थित समजावून घ्या एखादा मुद्दा, त्याच्यावरती पीवायक्यू बघा. पीवायक्यू जर त्याच्यावरती विचार नसेल, तुम्हाला वाटते की बाबा हा याच्यावरती विचारू शकतो, मग त्याला हायलाईट करा, हायलायटरनी हायलाईट करा डायरेक्ट, किंवा जर हायलाईट करून जर काही गोष्टी लक्षात राहत नसतील तर त्याच्यात तुम्ही नोट्स बनवा, सेपरेट त्याचे नोटबुक बनवा. ठीक आहे, प्रत्येक चॅप्टरवरचे काही तुमचे पॉईंट्स जे असतील ते तुम्हाला नोटबुकमध्ये बनवणं फार गरजेचं राहतं, जेणेकरून ते फायनल रिव्हिजनला तुम्हाला कामाला येऊ शकतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या प्रॉपर लक्षामध्ये असणं हे गरजेचे आहेत. सर्वांना जाहिरात ऑलरेडी बघितलेलीच असेल, सर्वांना जागा सुद्धा माहिती असेल, त्याच्यामुळे मला पुन्हा त्याच्यामध्ये जायचं नाहीये. पण सिच्युएशन जे आहे ते ऍक्सेप्ट करणं फार गरजेचं आहे, कितीही जागा आल्या तरी. आणि त्यामधून आपल्याला पोस्ट घेण्यासाठी आपला स्कोअर हा जास्तीत जास्तच कसा होईल ह्याकडे लक्ष असलं पाहिजे. भले आता जागा कमी आहेत पण त्यामध्ये सुद्धा आपल्याला एखादी पोस्ट मिळवण्यासाठी आपले मार्क्सच कसे वाढतील ह्याकडे लक्ष तुम्हाला देणं गरजेचं आहे. मग ती राज्यसेवेची परीक्षा असू दे किंवा कंबाईनची परीक्षा असू दे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, अभ्यासावरती लक्ष केंद्रित करा, मार्क्स कसे मिळतील याकडे लक्ष केंद्रित करा, पीवायक्यू जास्तीत जास्त सोडवा आणि इथून पुढे दररोज आठ तास तुमचा अभ्यास जो आहे राज्यसेवेसाठी असेल किंवा कंबाईनच्या परीक्षेसाठी असेल, आठ तास अभ्यास हा तुमचा झालाच पाहिजे. आठ तास हा क्वालिटी अभ्यास पाहिजे, लक्षात ठेवायचं, जेणेकरून त्यामधून परीक्षेमध्ये काहीतरी येऊ शकेल अशा प्रकारे हा क्वालिटीचा दर्जेदार अभ्यास असणं फार गरजेचं आहे. बरं, हा अभ्यास कधी होऊ शकतो? ज्यावेळी तुम्ही आदल्या दिवशी, आधीच्या दिवशी पुढच्या दिवसाचं अभ्यासाचं नियोजन बनवाल त्याच वेळेला पुढचे आठ तास तुमचे बरोबर युटिलाइज होऊ शकतात. ठीक आहे, होऊ शकतात. तर त्यासाठी नियोजन आधी असणं तुमच्याकडे फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग तुमच्याकडे संदर्भ पुस्तक तरी आहेतच ऑलरेडी, ते वापरून एखादं नियोजन बनवा, दिवसाचं नियोजन, महिन्याचं नियोजन, आठवड्याचं नियोजन फिक्स असलं पाहिजे. एकदा नियोजन बनवलं, एक लायब्ररीमध्ये गेला, एखादा चॅप्टर घेतला, तुमचं जे काही तुमचं नियोजन ठरवलं असेल ते ते चॅप्टर वाचायचा, त्याच्यानंतर पीवायक्यू सोडवायचे आणि नंतर स्वतः सुद्धा तुम्हाला आकलन तेवढं व्हायला पाहिजे की बाबा हा एक महत्वाचा मुद्दा मला वाटतोय की याच्यावरती अजून आयोगाने विचारलेलं नाही, तर त्याला तुम्ही हायलाईट करा किंवा त्याच्या पॉईंट्स बनवणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला इथून पुढची स्ट्रॅटेजी आहे, स्ट्रॅटेजी याला म्हणता येणार नाही, पण ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ह्या मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायच्या होत्या. त्याच्यामुळं कमी जागा आल्या तरी सुद्धा मेरिट तुम्हाला तितकं पाडणं गरजेचंच आहे, जास्त जागा आल्या तरी सुद्धा तुम्ही सिक्युअर राहण्यासाठी जास्तीत जास्त स्कोअर करा, जेणेकरून नंतर तुम्हाला काही फारसं टेन्शन राहणार नाही. आता जागा जर जास्त आल्या, आता जसं आता क्लर्क टायपिस्टच्या जागा होत्या जवळपास सहा सात हजार जागा होत्या, निश्चितच त्याचं मेरिट हे कमी येऊ शकतं. पण जर एस टी आयच्या किंवा एस ओच्या जागा जर अशा झाल्या तर मग त्यावेळेला तुम्ही काय करणार?
ठीक आहे, तेच मी तुम्हाला या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जास्तीत जास्त तुम्हाला स्कोअर जो आहे हा तुम्हाला करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो इथून पुढे तुम्ही केला पाहिजे. लक्षात ठेवा, जे बोलतो ते रियालिटीला पकडून मी बोलतोय, कुणाला आवडेल कुणाला न आवडेल, पण रियालिटी हीच आहे. जास्तीत जास्त तुम्हाला स्कोअर कसा करता येईल हे इथून पुढे तुम्ही बघा. सर्वांनी व्यवस्थित पुस्तकं, संदर्भ पुस्तकं वाचा, सगळे पुस्तकं हायलाइट तुमचे व्हायला पाहिजेत, त्याच्यावरचे आयोगाचे प्रश्न तुमचे सोडवून व्हायला पाहिजेत. कुठलेही तुम्ही टेस्ट पेपर असतील, तुमच्याकडे जे काही पेपर्स असतील ते तुम्ही सोडवा. अभ्यासाचं नियोजन परफेक्टरित्या तुमचं असलं पाहिजे. आठ तास तुमचा अभ्यास हा इथून पुढे असलाच पाहिजे. आता किती जागा येतील आता याचा विचार करणं थोडंसं कुठेतरी तुम्ही स्टॉप करा आणि डायरेक्ट अभ्यासावरती तुम्ही फोकस करा. सर्वांनी अभ्यास हा मेन असला पाहिजे. बाकीचं रिझल्ट बिझल्ट आता हे सगळ्या लांबच्या गोष्टी राहिल्या, पण आता मेन काय अभ्यास, नियोजन, नंतर अभ्यास कसा करायचा आहे तुम्हाला, कुठले चॅप्टर्स करायचे आहेत, त्यातले कुठले सब पॉईंट्स करायचे आहेत, कुठले मला पीवायक्यू जास्तीत जास्त सोडवायचे आहेत, कुठली रेफरन्स पुस्तकं मला रीड करायचे आहेत, आणि आठ तास माझा दिवसाचा अभ्यास हा कम्प्लीटरित्या व्हायलाच पाहिजे, हेच आता महत्वाचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही थोडंसं विचार करणं थांबवा आणि प्लॅनिंगला एक्झिक्युशन करणं गरजेचं आहे. हे तुम्ही लवकरात लवकर एक्झिक्युशन करून घ्या. आपली जानेवारीची जी आहे बॅच, आपली डेली स्टडी टार्गेटची, त्याची लवकरच मी उद्या वगैरे अनाउन्समेंट त्याची करेन. कोणाला इच्छुक असाल तर तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये एनरोल करू शकता, ठीक आहे, आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये. आणि जर तुम्हाला स्वतःला प्लॅनिंग करायचं असेल तर मंथ वाईज आपण चॅप्टर लिस्ट टाकतो, तर ते चॅप्टर लिस्ट ते ते चॅप्टर तुम्हाला त्या महिन्यामध्ये क्लिअर करायचे असतात. त्याच्यात मी ऑलरेडी डिसे डिसेंबर महिन्याचे टाकलेलेच आहेत ऑलरेडी. आता जानेवारीचे सुद्धा तुम्हाला लवकर मी व्हिडिओ बनवून टाकेन, तर ते तुम्ही ते त्या, त्या दृष्टिकोनातून ते चॅप्टर फक्त तुम्हाला फॉलोअप करायचे आहेत, म्हणजे ते संपवायचं तुम्हाला प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी ह्या समजलेल्या असतील. त्याच्यामुळं काहीही असू दे, सिच्युएशन ॲक्सेप्ट करा, असंच आहे. शेवटी जे आहे तुम्हाला मार्क्स जास्तीत जास्त पडले पाहिजेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे, त्यासाठी माझा अभ्यास मला चांगला करायचा आहे, मला जास्तीत जास्त पीवायक्यूची प्रॅक्टिस करायची आहे, मला रेफरन्स पुस्तक चांगल्या पद्धतीने वाचायचे आहेत आणि सगळ्या विषयांना मला बरोबर घेऊन जायचं आहे. एक पुढं एक मागं करून तुम्हाला चालणार नाही. ठीक आहे, तर हे बेसिक तुम्हाला मला काही गोष्टी सांगायच्या होत्या. ऑलरेडी जाहिरात सर्वांनी बघितलेली आहे. आता त्याचे फॉर्म सुटल्यानंतर तुम्ही ते फॉर्म सगळ्यांनी फिलअप करून घ्या आणि पुढे पुढे चला. ठीक आहे, जे आहे त्याला ऍक्सेप्ट करायचं. कदाचित मुख्य परीक्षेला त्या जागा ऍड होऊ शकतात, डेप्युटी कलेक्टरच्या होतील, डीवायएसपीच्या होतील, तहसीलदारच्या होतील, किंवा अजून मागणीपत्रक आयोगाकडे गेलं तर आयोग पुन्हा अपडेट जे आहे ते करू शकतं. त्याच्यामुळे असं नाही की त्याच्यामध्ये वाढू शकणार नाहीत, वाढू शकतात, पण आता जेवढे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला एखादी पोस्ट काढणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीतूनच तुमचे पावलं जे आहेत तिथून पुढे पडली पाहिजेत. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.